निलंगा नगर परिषद निवडणुकीत काँग्रेसची प्रचार मोहीम जोरात. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख निलंगा शहरामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षाने प्रचार यात्रेला मोठी गती दिली असून, नगराध्यक्ष पदाचे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार हमीद शेख यांनी थेट लोकांशी गाठीभेटी वाढवत जनसंपर्क मोहीम जोरात सुरू केली आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांच्या नेतृत्वात घेतल्या जाणाऱ्या या प्रचार मोहिमेला प्रभाग क्रमांक 4 मधील नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. स्थानिक समस्या, पाणीपुरवठा, रस्ते, स्वच्छता आणि विकासाच्या मुद्द्यांवर मतदारांशी संवाद साधत हमीद शेख यांनी जनतेच्या आशा अपेक्षांना न्याय देण्यासाठी संपूर्ण ताकदीनिशी काम करणार असं स्पष्ट केलंय. प्रभाग 4 मध्ये दारोदार भेटीदरम्यान नागरिकांनीही काँग्रेसच्या उमेदवारीवरील विश्वास व्यक्त केला असून, वातावरण काँग्रेसच्या बाजूने झुकत असल्याचं पक्ष पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. काँग्रेस नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख यांचा वकील मंडळीशी संवाद. उच्च शिक्षित व बुद्धिजीवी वर्ग म्हणून संबोधल्या जाणाऱ्या वकील मंडळींशी संवाद साधूनच प्रचार यंत्रणेची सुरुवात करण्याच्या हेतूने निलंगा नगर परिषद काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख यांनी दिनांक 21 रोजी निलंगा कोर्टात बार असोसिएशनच्या सदस्यांशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेतले. काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झाल्यापासून नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हमीद शेख व प्रभागातील सर्व 23 उमेदवार व्यक्तिगत गाठीभेटी घेत प्रचारात मग्न झाले असून, शुक्रवारी हमीद शेख व त्यांच्या सहकाऱ्यांनी निलंगा कोर्टात बार असोसिएशनच्या सदस्यांची भेट घेऊन त्यांच्याशी विचारविनिमय करण्यात आलाय. यावेळी बोलताना हमीद शेख म्हणाले, मागच्या 25 वर्षांपासून निलंगा शहराच्या सामाजिक व राजकीय चळवळीला आपला सक्रिय सहभाग असून निलंगा शहर विकासात आजपर्यंत आवश्यक योगदान देण्याचं काम मी केलंय. नगराध्यक्ष म्हणून काम करताना शहरातील जे जे चांगले करता येईल ते ते केले आहे. यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला असून निलंगा शहर विकासाच्या अनेक कल्पना सत्यात उतरवण्यासाठी आपण सर्वांनी आशीर्वाद द्यावेत. आपल्या आशीर्वादाच्या बळावर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम मी करून दाखवणे, शहर स्वच्छता, गार्डन, पाणी, रस्ते, नाली आदी कामे प्रामुख्याने हातात घेणार आहे. तसेच आपल्या अडचणी एका फोनवर सोडवल्या जातील असं आश्वासन त्यांनी दिलंय. यावेळी वकील मंडळींनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आशीर्वाद देण्याचा शब्द त्यांनी दिलाय. यावेळी वकील मंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.